सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, स्वच्छता पंधरवाडा 2024 आपल्याला आयोजित करायचा आहे आणि या पंधरवाड्यामध्ये दैनंदिन उपक्रम नेमके कोणते आहेत? स्वच्छता ही सेवा 2024, स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता हे स्लोगन घेऊन या पंधरवाड्यामध्ये प्रत्यक्षात स्वच्छता पंधरवाडा राबवला जाणार आहे. 17 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोंबर 2024 हा याचा कालावधी असून या कालावधीमधले जे दैनंदिन उपक्रम आहेत ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो. अर्थात याच्यामध्ये जे उपक्रम दिलेले आहे केवळ शाळेसाठी नसून सर्वांसाठी आहे. बघा, 17 सप्टेंबर 2024 रोजी राज्यस्तरीय शुभारंभ स्वच्छता ही सेवा या कार्याचा प्रारंभ होत आहे. 18 सप्टेंबर रोजी सफाई मित्र सुरक्षा शिबिर या उपक्रमाद्वारे सफाई मित्रासाठी एक खिडकी योजनेद्वारे सर्व योजनांच्या अनुषंगाने पात्र लाभार्थ्यांकरिता मोहीम राबवण्यात यावी. त्याच्यामध्ये 4 सप्टेंबरच्या पत्राचा उल्लेख देखील दिलेला आहे. 19 सप्टेंबर रोजी एक दिवस श्रमदानासाठी सार्वजनिक ठिकाणी, कार्यालय, संस्थात्मक इमारती, व्यावसायिक व बाजारपेठा, सार्वजनिक वाहतूक केंद्रे, प्रमुख रस्ते आणि महामार्ग, पर्यटन स्थळे, रेल्वे स्थानके, धार्मिक आध्यात्मिक स्थळे, प्राणी संग्रहालय, राष्ट्रीय उद्याने व अभयारण्ये, ऐतिहासिक वास्तू, वारसा स्थळे, नदी किनारे, घाट, नाले, NSS, NCC, SSG व ग्रामस्थ, शासकीय कर्मचारी प्रत्येक तालुक्यातील किमान 500 पुरुष व महिला सहभागी होणे आवश्यक आहे. एवढ्या प्रकारचे कार्यक्रम 19 तारखेला दिलेले. 20 सप्टेंबरला मित्रांनो खाऊ गल्लीमध्ये स्वच्छतेच्या अनुषंगाने मोहीम राबवणे, स्वयंस्फूर्तीने लोकसहभागाच्या माध्यमातून शास्त्रोक्त पद्धतीने कचऱ्याची विल्हेवाट लावणे, अस्वच्छ ठिकाणी कायमस्वरूपी स्वच्छता करणे. 20 तारखेला हे झाल्यानंतर 21 सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील संस्कृतीनुसार सांस्कृतिक कार्यक्रमात संगीत, नृत्य प्रकार, संस्कृती दर्शन, नाटक स्वच्छतेच्या अनुषंगाने आयोजित करणे, कार्यक्रमाकरिता कार्यक्रमाच्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणचे असावे असं म्हटलेलं आहे. 22 सप्टेंबर 2024 रोजी एकल प्लास्टिक न वापरण्याबाबत जनजागृती करणे, शून्य कचरा उपक्रम हा उपक्रम राबवण्यात यावा. 23 सप्टेंबरला एक गृहभेटीद्वारे जनजागृती करून एक झाड आईच्या नावे उपक्रम राबवावा. बचत गट व NGOच्या माध्यमातून कचऱ्याचे वर्गीकरण करण्यात यावे. 24 सप्टेंबरला दिलेला आहे मित्रांनो आपल्याला नियोजन. तालुका स्तरावरील सन्माननीय खासदार, सन्माननीय माननीय आमदार, स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच सर्व विभागांचे शासकीय कर्मचारी, महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये स्वच्छता ज्योत मॅरेथॉन, सायकल मॅरेथॉन, स्वच्छता रॅली, मानवी साखळीचे आयोजन करण्यात यावे म्हटलेलं आहे. 25 सप्टेंबरला टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, कचरा वर्गीकरण चर्चा, कविता स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, पेंटिंग स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा, विविध खेळ शाळा व महाविद्यालयामध्ये घेण्यात यावे.
25 सप्टेंबर शाळा आणि महाविद्यालयासाठी महत्त्वाचा दिवस आहे. 26 सप्टेंबर सार्वजनिक शौचालयाची साफसफाई व स्वच्छताविषयक संवाद आयोजित करावे. 27 सप्टेंबरला याच्यामध्ये साफसफाई करायची, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत स्वच्छता वार्ड स्पर्धा यामध्ये आयोजित करायची. आपल्याला वॉश बेसिन म्हणजे आपल्याला हे करता येईल, त्याचे महत्त्व काय किंवा जे तिथं वॉश बेसिन जिथं कुठं आहे तिथं साफसफाई करता येईल. 28 सप्टेंबरला वैयक्तिक स्वच्छतेवर कंपोस्ट खत खड्डा शोष खड्डा निर्मिती करणे, वैयक्तिक स्तरावर कंपोस्ट खत कसं तयार करावं, म्हणजे जिथं आपल्याकडं जागा आहे तिथं स्वच्छता खत कसं, कंपोस्ट खत कसं तयार करावं याविषयी आपल्याला याच्यात सांगता येईल. 19 सप्टेंबरला मित्रांनो जे काम करायचं आहे ते आहे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत निर्मिती करण्यात आलेल्या प्रकल्पांचे उद्घाटन करणे. 30 सप्टेंबरला स्वच्छतेचे वाहने व उपकरणे यांची स्वच्छता व सुशोभीकरण करणे. म्हणजे स्वच्छतेचे वाहने उपकरणे म्हणजे कचरा घेऊन जाणाऱ्या गाडी असतील किंवा काही काही ठिकाणी JCBच्या माध्यमाने कचरा उचलला जात असेल तर ही जी काही वाहनं आणि उपकरणं आहेत त्याची साफसफाई व स्वच्छता करणे. 1 ऑक्टोबरला स्वच्छता प्रतिज्ञा सेल्फी पॉईंट आणि 2 ऑक्टोबर रोजी स्वच्छता दिवस साजरा करणे, ग्रामसभा स्वच्छ माझे अंगण उपक्रम हा राबवण्यात यावा आणि त्या संदर्भातलं 28 ऑगस्ट 2024 रोजीचं पत्र आहे की स्वच्छता दिवस साजरा करण्याच्या संदर्भात आणि स्वच्छ माझा अंगण उपक्रम काय आहे हे याच्यामध्ये दिलेलं आहे. या पद्धतीनं या पंधरवाड्यामध्ये म्हणजे 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर कार्यक्रमाचे नियोजन दिलेलं आहे स्वच्छता पंधरवाडा अंतर्गत. मित्रांनो पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.